यासाठी गणपतीच्या चरणी नतमस्तक होत आपण सर्वांनी आराधना केली आहे आणि या स्पर्धेची
छत्रपती महाराज की.
आता आपल्याला जसं मग एकाला खेळवणार, एक आपल्यापैकी एकाला एक खेळवतो आणि त्याच्यानंतरच्या मॅचला दुसऱ्याला चान्स देऊ आपण, असं करू. तसंच बाकीच्या दोन प्लेअरचं पण तसंच करू आपण. सगळ्यांना आपल्याला अल्टरनेट चान्स भेटेल. कोणाला नाही, कोणी काय पहिला काय घेऊ का, अरे मला बसवला याला बसवला असं काही नको. आपण प्रत्येका याच्याप्रमाणे हे करू. हा नाही ते आहे, मिस फिल्डिंग अजिबात नाही करायची, ते मेन महत्वाचं आहे.
आपण लवकर फिल्डिंग लावून घ्या. 6 ओव्हरचे सामने आहेत, त्यामुळे कव्हर करण्यासाठी मग तो त्रास होईल आणि प्रीमियर लीग आहे.
एकमेकांना कॉल देऊन सगळं
एकमेकांना कव्हर करा.
काय करायचं नाही ना.
प्रथमेश, तुला स्वतःला काय म्हणजे वाटतं, ओपनिंगला जायचंय, वन डाऊन जातो की ओपनिंगला जातोय ना? विकी आहे ना पहिली टाकायला.
अशी रिव्हर्स स्ट्रोक जात आहे बॉबीला. अष्टपैलू कामगिरी केली आणि सामन्याला अगदी कलाटणी दिली. सामना जिंकला होता म्हणजे शिवनेरी 11 टॉस जिंकला होता, त्यानंतर सामना जिंकला.
नंतर औदुंबर आणि 1 2 3 4 5 5 रेडी.
एकदम व्यवस्थित करा. 100% आहे आपलं. रिझल्ट काही असू दे. गणपती बाप्पा.
औदुंबरने कॅच सोडली कोण? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थांबा थांबा, पाठी साठी का तुम्ही तुमचं नाव पण पाहिजे.
याला लगेच मॅच तिसऱ्या 2.5-3 ओव्हरच्या नंतर झाला पाठवायचा प्रयत्न करतो. हा लगेच पहिल्या दुसऱ्या ओव्हरला आउट होतो. तर आमिर कुठे गेला? अमित किंवा हा आहे ना, मग हा लास्टचे दोन बॉलर आपल्याला
हा.
हा,
बॉल
आम्हाला त्या हिशोबाने आपण 2-2.5-3 ओव्हरच्या नंतर टाकायला पहिल्या 2 ओव्हर जरा.
आणि तुमची म्हणजे आता प्रत्येकाला माहिती की माझी बॅटिंग स्ट्रॉंग आहे. आता पुढे या तुम्ही खेळायला, तुम्ही मागे राहू.
आम्हाला माहिती नाही, माहिती नाही.
काल काय प्रॉब्लेम झाला माहिती का? जर का बाबूच्या ठिकाणी दुसरा कोणी असता किंवा माझ्या ठिकाणी दुसरा कोणी असतं, तो हार्ड हिट बॉलिंगमध्ये
पण तरी पण माझा आणि डॉक्टरचा बॉल थोडा पेसमध्ये नाही येणार आणि स्टार्टिंगचे बॉल सर्कलचे फास्टर ठेवायला लागते. उगाच चेंज करून नंतर लफडे नको.
मास्टर एवढा हे नाही, व्हेरिएशन पाहिजे.
फास्टर पण तो पेस पण पाहिजे ना.
कृपया लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
व्हेरिएशन स्विंग करायला तसं नवीन बॉल
दोन लेफ्टी आले तर
वेळ तर खूप बंधन आहे आपल्याकडे.
स्विंग नाही होणार.
दोन राईटी आले तर डॉक्टरना वापरू शकतो, कारण ते बाहेर काढतील ना बॉल, ते बोलतोय.
डॉक्टर जर तुम्ही जर यॉर्कर मारत असाल पडतील.
प्रीमियर लीग असंच उभे राहा आपण. आणि आता टॉस होणार आहे. निलेश फडके आणि कमिटी मेंबर्सना विनंती करेन, टॉस मध्यभागी जा, फक्त कॅप्टन येतील मध्यभागी जा. कॉर्डलेस माईक असता तर आम्ही चर्चा केली असती. मध्यभागी टॉस करा, मिडलला स्पेस ठेवा खेळाडू, थोडा अजून स्पेस देऊन उभे राहा, थोडा अजून मागे व्हा. आणि किसन आलं संघ आपण जरूर पाहतोय. फायनलचे दोन संघ शिवनेरी आणि Torna. Toss win team name
Shivneri.
Shivneri. एकदा जोरदार टाळ्या होत्या. कॅप्टन तिथेच थांबायचं, आपल्याला निर्णय आपल्याला कळवायचा लगेच. 5 षटकांचा सामना, लाईन मध्ये फोटोग्राफी होते, काही फोटोग्राफी आपण उभे राहा, टाळ्या वाजवत राहा एकमेकांसाठी. आणि राजीव गांधी प्रीमियर लीग या स्पर्धेचे फायनल आपण जरूर पाहतो. ट्रॉफीज यश स्पोर्ट्स कडून आपल्याला टी शर्ट आले, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. 70-70 स्वर्गीय जुईली तेजस म्हात्रे यांच्याकडून ब्रँडेड बॅग्स आले, त्यांच्यासाठी टाळ्या. स्पोर्ट्स बाईक आम्हाला पुरस्कार, ट्रॉफीज आणि सर्व दानशूर दात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. उद्या सर आमच्या समोर जॉईन त्याला मॅच ऑन करा, मॅच ऑन करा. 5 षटक आणि 5 गोलंदाज. किसन फायनलची मॅच, एकदा जोरदार टाळ्या. राजीव गांधी मैदान प्रीमियर लीग 2024.
एक नंबर आहे.
आणि राजीव गांधी मैदान प्रीमियर लीग 2024 चॅम्पियन. एकदा तोरणा संघासाठी जोरदार क्या बात है. शुभेच्छा देऊया, अभिनंदन करूया. यानंतर बेस्ट बॅट्समन आणि हे नामांकन देण्यासाठी मी 70-70 स्पोर्ट्स बॅग वरती करायचं, बॅग यश स्पोर्ट्सच्या कडून मिळालेले हे पारितोषिक, त्यांचा आम्ही धन्यवाद देतो. यश स्पोर्ट्स मैदानावर आक्रमक असतो.
आणि आज स्पोर्ट्स सायकल ज्याला मिळाली 3 अर्धशतक आणि सुटकी पार 100 प्लस 168 रन्स. शिवनेरीनं चांगला खेळ दाखवला, मात्र फायनल मध्ये त्यांना एकतर्फी पराभूत त्यांच्या वाट्याला आलं. बॅड लक मी म्हणेन. ऑल मेंबर्स आणि ऑल टीम प्लेयर्स 24 लाईव्ह इव्हेंटचा धन्यवाद देतो आणि आमचे संपूर्ण अंपायर, कॉमेंटेटर पॅनल सर्वांचा धन्यवाद. आणि अखेर राजीव गांधी मैदान प्रीमियर लीग या स्पर्धेचा शेवट आम्ही करतोय, सांगता करतोय. सर्वजण ऑनलाईन प्रेक्षक वर्ग आमच्याशी जॉईन झालात. जरूर आपण पाहिलं दिवसभर अगदी 2 दिवस ही स्पर्धा सर्वांना एन्जॉय केली. खऱ्या अर्थानं हा 50 खेळाडूंचा ताफा असलेला 40+ यंग टॅलेंट 50+ या सर्व युवा वर्गाने, सर्व मंडळीनं ही प्रीमियर लीगची स्पर्धा इथे भरवली आणि यशस्वीरित्या संपन्नरित्या करून दाखवली आणि त्यांचा आभार मानूया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हा, उभे राहून काढा ना.
एक नंबर.
संकेत मोबाईल, संकेत करा.